M S E B, M S E B, M S E B. रहिवासी बंधू भगिनींनो, पहा, आज आपण प्रातिनिधिक स्मार्ट मीटरचा त्या ठिकाणी विषय ठेवलेला आहे. तो ह्या ठिकाणी अतिरेक झाल्यासारखं त्या वाटतं. ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी जेव्हा वरिष्ठ लेवलवर चर्चा होते, उलट आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी विधानसभेमध्ये घोषणा केली त्या गोष्टीच्या उलट हे ह्या ठिकाणी वागतात. सरकारपेक्षा मोठे आहेत का? चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. रात्री अपरात्री येऊन त्या ठिकाणी मीटर बदलला जातो, परंतु त्या ठिकाणी नादुरुस्त असतील मीटर तर तुम्ही मीटर बदलण्याची प्रोसेस पहा. जाणीवपूर्वक त्या ठिकाणी चांगले मीटर तुम्ही काढून जर दुसरे मीटर त्या ठिकाणी ऍक्सेप्ट केलेले आहे, आम्ही कुणी त्या गोष्टी नाकारलेल्या आहेत, परंतु ज्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं एखादा मीटर त्या ठिकाणी नादुरुस्त आहे, चारच्या चार पाच सहा मीटर तुम्ही एकदम तेथून काढून त्यांना त्या ठिकाणी सरसकट सगळे स्मार्ट मीटर बसवता, ही गोष्ट या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही.
लक्षात ठेवा, सगळे माझे पोलीस बांधव या ठिकाणी आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला सांगतोय, ह्या गोष्टी जर तुमच्या थांबल्या नाहीत, ही गणपतीनंतर जो मोर्चा काढू तुमचा थांबणार नाही, तुमच्या सगळ्या खुर्च्या वगैरे फेकून टाकू. आणि त्याच्यामध्ये सगळे प्रकल्पग्रस्त आहेत, आपले त्या ठिकाणी राहिलेले अल्पोत्पन्न गटातले लोक आहेत. अशा वेळेला त्यांनी सर्वस्वाचा त्याग करून ही त्याग न-, केला नसतं, ही वसाहत वसली नसते, शहर वसलं नसतं. अशा वेळेला या गावकऱ्यांवर तुम्ही कशा पद्धतीने त्रास, अशा पद्धतीने त्रास देऊन तुम्हाला ते पट- आमची या ठिकाणची मागणी अगदी स्पष्ट आहे. जे आपल्याला निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये त्या ठिकाणी आम्ही स्पष्ट मागणी केलेली आहे की आम्हाला स्मार्ट मीटर नको. त्यांचे लगेच प्रायव्हेट कसे असते, प्रिपेड मीटर. मग तुम्ही त्या गोष्टी त्या ठिकाणी जनजागृतीच्या दृष्टिकोनातून विचार करा की आम्ही का मूर्ख आहोत का? ज्या वेळेला प्रकल्पग्रस्त आमचे सगळे गावकरी आणि इतर सगळे रहिवासी आपल्याला भेटायला आले, तुम्ही त्या वेळेला सांगता की होय आम्ही त्या ठिकाणी गावामध्ये येतो, तुम्ही तिथे एकत्रित जमा, आपण चर्चा करू. का आले नाही तुम्ही? का तुम्हाला कामधंद्यात बाकीच्यांना कामधंदा नाहीत का? अरे लक्षात ठेवा, हे ग्राहक आहात म्हणून तुम्ही आहात, म्हणून तुमचा बिझनेस आहे आणि बिझनेस म्हणून तुम्हाला तुम्ही नोकरदार वर्गात तुम्ही नोकर आहात, आमचे नोकर तुम्ही आहात, तुमचे नोकर आम्ही नाही. दिवशी येतो सांगितलं, का आले नाहीत? पुन्हा तिसऱ्या दिवशी येतो सांगितलं, तरी आले नाहीत. सगळ्या रहिवाशी ते जमलेला म्हणजे रहिवाशांना किती त्रास आहे लक्षात ठेवा. म्हणून तुमच्याकडून आम्ही स्वस्त बसणार नाही. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, शांततेत ह्या सगळ्या गोष्टी घडतात, त्याचा फायदा उचलू नका. ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आलेले आमचे सगळे लोक आहेत, भविष्यात त्या ठिकाणी पुढे काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही. मीटर हद्दपार झालाच पाहिजे, पाच मीटर हद्दपार झालाच पाहिजे. एक दो, एक दो, एक दो, एक दो.
आपल्याला सांगितलं का ठीक आहे, आम्ही सोमवारी अकरा तारखेला येतो आणि ही अकरा तारीख काय काय आम्हाला जमणार नाही. आम्ही नरवली आपण ती तारीख पुन्हा काढून तेरा तारीख केली आणि आपण जवळजवळ तीनशे चारशे लोक आपण हनुमान मंदिरात जमलो होतो.
सर्वांचं कौतुक करतो. एवढी मोठी दुःखद घटना आपल्या शिरवणे गावामध्ये झाली आणि त्या सर्व तऱ्हेने आपण या ठिकाणी आपल्याला
त्याच्यासाठी सगळ्यांचं धन्यवाद. पहिल्यांदा मी तुम्हा सगळ्यांसमोर सांगू इच्छितो की आता आपल्याच भागात नाही तर संपूर्ण भागामध्ये हे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे आणि ते गुपचूपपणे चालू आहे, कारण की त्यांच्या ड्युटीचा कालावधी संपल्यानंतर कुठला आजचा सरकारी कर्मचारी काम करताना कुठे पाहिलंय का? कुठलाच क-, सार-, सरकारी कर्मचारी त्याच्या ड्युटीच्या नंतर काम करत नाही. पण ह्यांचे कर्मचारी मीटर बदलायला किती वाजता येतात? संध्याकाळच्या टायमाला. म्हणजे यांना काय एक्स्ट्रा पगार मिळतो का त्याचा? यांना एक्स्ट्रा पगार मिळत नाही आणि यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे, यांना काय बोलतात तो मानधन मिळतो. कर-, कर्मचारी हे कधीच आपल्या ड्युटी नंतर काम करणार नाहीत आणि एक्स्ट्रा काम करायला कुठे गावामध्ये फिरणार नाहीत पाण्या पावसाच्या मध्ये. आणि हा जर गुपचूपपणे करणे म्हणजे एक प्रकारची चोरी करतायत, म्हणजे एम एस सी बी आपल्या घरात चोरी करते असा विषय चालू आहे.
स्मार्ट मीटर बसवण्याला आपला जरी विरोध नसला तरी हा बसवण्यात येणारा स्मार्ट विरोध हा नक्कीच प्रीपेड मीटर आहे, कारण की प्रीपेड मीटरची त्याच्यामध्ये यंत्रणा ऑलरेडी बसवलेली गेलेली आहे. भविष्यात प्रीपेड होणार यातला काही आपल्याला नियम नाही आणि अशी त्यांची कुठलीही ग्वाही आपल्याला त्यांनी दिलेली नाहीये. आतापर्यंत स्मार्ट मीटर चेंज त्याचा भुर्दंड भविष्यात आपल्याला सगळ्यांना बसणार आहे. त्याच्यासाठी सर्वांनी कृपया आपलं मीटर तपासून जागरूक राहण्याचं सर्वांचं महत्वाचं आहे आणि सगळ्यांनी जागरूक राहून आज एवढ्या जरी ही संख्या कमी असली तरी हा पूर्णपणे.
तुला आता बऱ्याच वक्त्यांनी इथे आपल्याला सांगितलं की हा लोकांना संभ्रमात पडणारा विषय आहे. तो असा की लोकांना असं वाटतं की सरकारने ह्याला मंजुरी दिलेली आहे. सरकारने याला मंजुरी दिलेली असली तरीही सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट शब्द सांगितलं आहे की हे मीटर सामान्य ग्राहकांना कंपल्सरी करू नये असं दाखवणार नाही, कारण यांना यांचं मनमानी कारभार करायचा आहे. सरकारने कुठल्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट द्यावे आणि कसे त्यांचे हितसंबंध ठेवावे तो त्यांचा भाग आहे, परंतु नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणे याचं मात्र भान सरकारने ठेवलं पाहिजे. आज रात्री अपरात्री येऊन आमचं मीटर बदलतायत, तुम्ही आमची संमती घेतली का? तुम्ही आमच्या आमचं सहमती घेऊन ते मीटर बसवलंय का? अचानक एक मीटर फॉल्ट झाल्यानं फॉल्टी झाल्यानंतर तुम्ही मीटर कॅबिन मधले बारा तेरा मीटर एकदम चेंज करता, कोणाच्या संमतीने चेंज करता? मीटर कॅबिनची चावी मागतात, मीटर रिडिंग घ्यायला आलो किंवा मीटर फॉल्टी आहे म्हणून सांगतात आणि अचानक ते गुच्छच्या गुच्छच मीटरचे घेऊन येतात आणि बदलून टाकतात. हा सगळा जो मनमानी कारभार आहे हा शिरोडे गावातल्या नागरिकांनी बघितला. आज शिरोडे गावामध्ये चाळीस टक्के मीटर लावून झालेले आहेत. नवी मुंबईमध्ये शिरोडे गाव आणि करावी हा दोनच भागामध्ये ही प्रक्रिया सुरू आहे. अजूनही नवी मुंबईमध्ये ही प्रक्रिया सुरू झालेली नाही, काही भागांमध्येच ही प्रक्रिया सुरू आहे, परंतु जनता याबाबत अजिबात जागरूक नाहीये. म्हणून हा नवी मुंबईतील पहिला मोर्चा असेल, पहिला मोर्चा की ज्यामुळे लोकांना कळेल, लोक अभ्यास करतील की स्मार्ट मीटर काय आहे आणि स्मार्ट मीटरचे तोटे काय, फायदे काय हे लोकांना कळतील. आणि हे मोर्चे मी तर सांगते की गावागावात निघतील, पूर्ण नवी मुंबई याला विरोध करेल, कारण याचा फक्त आणि फक्त तोटाच सामान्य ग्राहकांना आहे. हे मीटर जेव्हा शंभर टक्के लावले जातील, त्यांची कल्पना अशी आहे की शंभर टक्के मीटर लावल्यानंतर मग ते मीटर प्रीपेड करायचे. आणि जसं आपण आपला मोबाईलचा डाटा आपण बोलता बोलता संपतो, त्याप्रमाणे जर का आपण जेवायला बसलेलो असो त्याच वेळेला आपली लाईट जाईल, आपल्याला कळणार पण नाही. असा हा धोकादायक प्रकार आहे. शिवाय हा आपल्याला त्रासदायक इतका आहे की ह्याचं बिल, अवास्तव बिल आलेलं आहे लोकांना. ज्यांनी स्मार्ट मीटर लावलेले आहेत त्या ठिकाणी कल्याण सगळीकडे लोक ओरडतायत ह्या मीटरच्या नावाने की काढून टाका. बरं, दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी की एम एस ई बी ने ह्या मीटरला पर्याय ठेवलेला नाही की आमचा मीटर जर का खराब असेल तर आम्ही दुसरा मीटर कुठून तरी घेऊन बसवू का, तर तो पर्याय ठेवलेला नाही. तुम्ही स्मार्ट मीटरच लावला पाहिजे असाच त्यांनी फक्त पर्याय ठेवलेला आहे. आणि ह्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आपण सगळेजण या ठिकाणी, मी पोलीस बांधवाला पण विनंती करते की साहेब दिसतात ही एवढी माणसं, परंतु जी घरी जे लोक आहेत काही कारणास्तव आले नाहीत, त्यांचा काही भावनिक भाग भाग आहे म्हणून ती लोक आलेली नाहीयेत. परंतु ज्यावेळेस आम्ही शिरोडे गावामध्ये सभा घेतली त्यावेळेस या एम एस ई बीच्या कर्मचाऱ्यांनी ज्या, ज्या प्रकारे आमच्या भावनांची कदर न करता, त्या आमच्या सूचनांची कदर न करता आमचे आमच्या वेळेची टाळाटाळ केली, आमचा वेळ घालवला. बरीचशी मंडळी जवळजवळ शंभर दोनशे लोक त्या ठिकाणी हनुमान मंदिरच्या सभेला उपस्थित होती. ती मंडळी जॉब सोडून, कामधंदे सोडून, सुट्टी काढून त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि
आता सध्या जरी गाव असलं तरी गावातली वसाहत ही आमची पूर्वीची आहे आणि त्या वसाहतीमध्ये त्यांनी फक्त त्याग केलेला आहे आणि त्या त्यागावरही नवी मुंबई वसलेली आहे. त्यांनी जर शेतजमीन दिलीच नसती तर हे आज ऐश्वर आपल्याला दिसलं नसतं, किंबहुना आपलाही महसूल इथं नसता, बरेचशा ठिकाणी नसता. त्यांच्यामध्ये अजून काही तेवढा स्मार्टनेस नाही आहे. किरकोळ भाडा मिळतो त्याच्यावर चालले, काही चुका होत असतील, काही बरोबरही असतील, परंतु आता ऑल ऑफ सडन जे आपले मीटर चांगले आहेत, ज्यांची व्यवस्थित रिडिंग आहे, व्यवस्थित आपल्याला त्यांचे ते बिलं भरतात, अशा वेळेला ते मीटर परस्पर त्या ठिकाणी चेंजिंग करणं हे जरा कितपत योग्य आहे मला सांगा. दुसरी गोष्ट त्याला लागून आपली आमचं बघा, अधिकारी असतात नसतात, कॉन्ट्रॅक्टर असतात, आम्हाला माहिती नाही, परंतु रात्री सहा नंतर येतात, सात वाजता येतात, आठ वाजता येतात, वाद घालतात. आता त्या रा-, त्या वेळेमध्ये ती वेळ आहे का? बरं, तेवढंच तुमचा स्मार्ट मीटरचा डाऊट काही गोष्टी त्याच्यामध्ये होत असतील, अशा वेळेला ही एम एस सी बीची जबाबदारी नाही का? फक्त कॉन्ट्रॅक्टर नेमला, त्यांनी कसंही वागायचं, तो तिथे शिव्या देईल, तो तिथं जबरदस्ती करेल, पोलीस स्टेशनला जाईल, ही मगजमारी त्या ठिकाणी आपल्या इथल्या ग्राहकांनी का करावी? बरं, अजूनही त्या ठिकाणी तुम्ही पहा, एवढं एवढं सगळं ऐश्वर गमावल्यानंतर हीच आमची सगळी गाव गावातली लोकं बरीचशी धुणे भांडी करून जगतात. ठिकाणी येते, नवीन नवीन सुधारणा होतात, आम्ही त्या गोष्टी ॲक्सेप्ट करत गेलोय. पूर्वी मीटर सर ह्याच ठिकाणी आमचे कांबळे साहेब वगैरे असायचे, अनेक जण अनधिकृत त्या ठिकाणी हे घेत होते. मी त्यांना रिक्वेस्ट केली, आपण किती पाचशे का हजार रुपये म्हणजे ते त्या त्याच्यामध्ये आम्ही बाराशे तेराशे मीटर लावले, ते ते चोरी करून घेत होते, आमचं काय जात होतं, परंतु आम्हालाही ते पटत नव्हतं. पण ते ग्राहक बनले, आज महसूल त्यांचा त्या लाखावरील रुपये त्या ठिकाणी मिळायला लागला. आम्ही पूर्वीपासून एम एस सी बीच्या बरोबर आहोत, परंतु जेव्हा एम एस सी बी चुकीचं वागते, कॉन्ट्रॅक्टरच्या पडद्याखाली आडून त्याच्या आडून काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपण वरिष्ठ अधिकारी आहात, आपल्याकडून आमची अपेक्षा हीच आहे की हा उद्रेक असा तुम्ही होऊ देऊ नका. महापौर आहेत, त्यांचे बंधू वारले तरी आम्ही मोर्चा काढला का, तर इथं असा मेसेज जायला नको. प्रीपेड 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 त्याच्यामध्ये नाहीत असं मला समजलं, ठीक आहे, परंतु त्याच्या पडद्याआड काही गोष्टी चुकीच्या घडल्या तर आमचा अडाणी रहिवासी आहे बऱ्यापैकी, मग अशा वेळेला त्यांना किती त्रास होईल. तुम्ही नंतर दोन लाख तीन लाख बिल द्याल, त्याचं मीटर कुठून येतं, आमच्यासारखाच कोणीतरी येतो, येत ते नगरसेवक वगैरे येतात आणि सांगतात का बाबा जरा कमी करा, अमुक करा. कोणामुळं घडतंय? त्यांची चूक दहा टक्के असेलही, पण नव्वद टक्के चूक इथली आहे, कारण ते त्यांना माहितीच नसतं बरोबर.
सेक्शन आहे. त्यामुळे माझ्या एक पंधरा दिवसातून महिन्यातून दोन तरी व्हिजिट या शिरवणे सेक्शनला असतात की जेणेकरून तिथे काही प्रॉब्लेम्स वगैरे आहेत का वगैरे. आता हा जो विषय आहे स्मार्ट मीटरचा, हा स्मार्ट मीटरचा विषय जो आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटची एक आपली आर डी एस एस scheme आहे करण्याची आता सध्या चालू आहे. तर स्मार्ट याला का म्हटलंय, तर विशेष असं त्याच्यामध्ये काही नाही आहे. आत्ताचे जे रेग्युलर मीटर्स आहेत त्या मीटरांमध्ये आणि या मीटरमध्ये एवढाच फरक आहे की आत्ताचा जो मीटर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टाईममध्ये आता वेगवेगळ्या स्लॉटप्रमाणे रेट्स येणार. म्हणजे कसं असतं की ज्या वेळेला तुम्ही संध्याकाळी वीज जर वापरली त्यावेळेला एम एस बी सी वरती जास्त लोड असतो, तर त्याच वेळेला जर ग्राहकाने वीज वापरली तर त्याचं बर्डन जास्त पडतं. म्हणून आत्ताच्या मीटरमध्ये काय होतं की तुम्ही एक समजा एखाद्या ग्राहकाने शंभर युनिट वापरले, महिन्यात शंभर युनिट वापरले एवढंच कळतं. मग तेच सकाळी सहा ते नऊ या वेळेत किती वापरले किंवा नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत किती वापरले, पाच ते संध्याकाळी दहापर्यंत किती वापरले, हे आत्ताच्या मीटरमध्ये कळत नाही.
त्यांनी काय काही स्वतःहून सांगितलं, बाबा ठीक माझं मीटर चेंज करा. पण दोन तीन लोकांना असं आलं.
हे बघा, हे बघा, बसवला जाणार नाही.
मुख्यमंत्री साहेबांपेक्षा तुम्ही मोठे आहेत का?
मग तर तसं आम्हाला प्रचार करायला लागेल मुख्यमंत्री विधानसभेमध्ये खोटे बोलतात.
ऑन रेकॉर्ड विधानसभेमध्ये बोललेले आहे. दोनशे
जिथे कायदे बनतात तिथं बोलतात. मला सांगावं लागेल मुख्यमंत्र्यांना आमच्या गावात बसवले साठ टक्के.
बीसी मध्ये गेला असणार, तुम्हाला समजवलं असणार, तेव्हा त्यांना हा प्रश्न केला की ग्राहकांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. हा ग्राहक किती टायमाला घरी आहे, कुठल्या कुठल्या टायमाला बाहेर जातोय, कारण मीटर यूज करतोय म्हणजे घरी आहे.
नाही यूज करत म्हणजे तो बाहेर गेलाय. कदाचित ही माहिती जर तुमच्याही सर्क्युलरमधून दुसऱ्याकडे सर्क्युलर झाली तर ग्राहकांना त्रास नाही होत, तुमच्या फॅमिली वगैरे त्यांना?
बरोबर आहे,
हाय हाय धोका आहे.
म्हणजे चोरीचा प्रकार घडला.
चोरीचा प्रकार घडू शकतो ना.
फक्त त्याच्यामध्ये वापर
नाही नाही, हा प्रश्न तुम्ही करा त्यांना, हा ग्राहकांचा प्रश्न आहे सर.
आम्हाला काय आहे त्याच्यामध्ये, तुम्ही शंभर युनिट वापरले, शंभर युनिट पैकी या स्लॉटमध्ये किती वापरले, या स्लॉटमध्ये किती
आता पैसे भरत नाही का?
मीटर चेंजिंग स्टॉप करणार का? कारण साहेब एक मिनिट, साहेब काय माहिती आहे का, त्या दिवशी आम्ही मिटिंगला आलो होतो, साहेबांना आम्ही विनंती केली की तुमची मिटिंग हे मीटर जे चेंजिंगचा प्रोग्राम आहे मिटिंगपर्यंत तुम्ही थांबवा म्हणून. साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं का मी ते प्रोसेस थांबवतो म्हणून. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा ते मीटर चेंजिंगचं चालू झालं आणि मग याच्यावर कंप्लेंट करा, त्याच्यावर कंप्लेंट, हा असाच चालू राहणार आहे का तुमचा प्रकार?
त्याला त्रास झाला असेल म्हणून वैतागतो, त्याला काहीतरी अडचण निर्माण झाली असेल म्हणून वैतागतो. इथं तुम्ही अशा पद्धतीने एखादी प्लेस सेंट्रलाइज करा तर ग्राहकांशी संपर्क साधण्यासाठी कोण कोणाला घरी काय त्रास झाला असेल इथे येऊन कोकणला बोंबलला तर यांना त्रास देणार तर त्यांना काहीतरी सुनावणार ग्राहक. त्याचं म्हणणं
मीटर अर्ज जरी केला ना तरी तुम्हाला मॅन्युअल येऊन तुम्हाला पेपर सबमिट करावेच लागतात. ऑनलाईन केलेला अर्ज जर इकडे येऊन पुन्हा काय होतं, अरे आम्ही हे नाहीये ते नाही, मग राऊंड राऊंड तो ग्राहक कंटाळतो, कुठला तरी एजंट पकडतो आणि त्याच्या थ्रू तुमचं काम करून त्यांचं काम करून ते लगेच काम होतं.
लगेच काम होतं,
असं खुद्द सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत सांगितलं होतं, तरीही ते न जुमानता स्मार्ट मीटर मीटर कंपनीला आश्रय देण्यासाठी एम एस सी बीचे कर्मचारी ग्राहकांची संमती न घेता त्या ठिकाणी लपून छपून रात्री बेत्र बेरात्री मीटर बदलत आहेत. फॉल्टी मीटरच्या नावाखाली हे मीटर बदलत आहेत, परंतु चांगले मीटर सुद्धा त्या ठिकाणी रिप्लेस केले जात आहेत. त्याचा आम्हा आम्ही त्याचा विरोध करत आहोत या ठिकाणी. आणि हे मीटर भविष्यामध्ये फायदे देणारे आहेत की तोटे देणारे आहेत हे आम्हाला अजूनही एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी पटवून सांगितलं नाही. त्यांचा कोणताही त्याबाबतचा प्रोग्राम नाही आहे. परंतु ह्या स्मार्ट मीटरला गावोगावी सगळीकडेच विरोध होत आहे आणि आज नव्या मुंबईतून शिरोणे गावातले नागरिक या ठिकाणी या स्मार्ट मीटरच्या विरोधात मोर्चा घेऊन एम एस सी बीवर आलेले आहेत.
मुख्यमंत्री सांगतो हे स्मार्ट मीटर आम्ही सामान्य जनतेला त्याचा त्रास होणार नाही. मग मुख्यमंत्री सांगतो मग याची अंमलबजावणी इथं एम एस सी बीने करायला पाहिजे ना. मग ती गावापासून का सुरुवात? एवढे मोठे सोसायटी आहेत, मोठे टावर आहेत, त्यांच्यापासून सुरुवात करा ना तुम्ही. गावातच का आलं?
या स्मार्ट मीटर नावाखाली जे केसेस टाकले जातात त्या
बघा कुठं आहे, कुठं पण भरकटला जातो, सामान्य पब्लिकच भरकटला जातो. मोठ्यांना काय त्रास होतो का? मग आता काही जर तुम्ही रात्री येणार नऊच्या नंतर सहाच्या नंतर येणार तर सामान्य माणूस भडकणारच ना. पाच पाच सहा सहा हजार रुपये तुम्ही जर बिल देता, साधी गोष्ट आहे का? आजच्या घडीला एवढे खरं यायला लाईटीसाठी जर सहा हजार आता आणि नवीन बसवणार सात आठ हजार बिल येणार.